कोविड पॉझिटिव्ह रुग्णांकरिता Wardha जिल्ह्यात सुमारे 1000 बेड उपलब्ध आहेत. मात्र सेवाग्राम आणि सावंगी या दोनही रुग्णालयात सौम्य लक्षणे असलेले बरेच रुग्ण दाखल होत असल्याने मध्यम किंवा तीव्र स्वरूपाची लक्षणे असलेल्या रुग्णांना उपचारार्थ बेड उपलब्ध होणे कठीण होत आहे. अशावेळी गंभीर परिस्थितीतील रुग्णांना बेडसाठी ताटकळत राहावे लागू नये म्हणून जिल्हा सामान्य रुग्णालय Wardha, उपजिल्हा रुग्णालय आर्वी व हिंगणघाट तसेच जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालय येथील डॉक्टरांनी रेफर केल्याशिवाय कोणत्याही कोविड पॉझिटिव्ह रुग्णास कोविड रुग्णालयात दाखल करण्यात येऊ नये असा निर्णय जिल्हास्तरीय कोविड टास्क फोर्सच्या बैठकीत सर्वानुमते घेण्यात आला. यापुढे जिल्हा रुग्णालय Wardha, उपजिल्हा रुग्णालय आर्वी हिंगणघाट तसेच जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालय येथील डॉक्टरांनी त्यांच्याकडे आलेल्या रुग्णांशी संबंधित सर्व माहिती रेफरल फॉर्ममध्ये भरून सदर रुग्णाबाबत नियमानुसार निर्णय घेऊन रुग्णास रेफर करावे. रुग्णास रेफर करण्यापूर्वी संबंधित रुग्णालयात बेड उपलब्ध आहे किंवा नाही याची खात्री केल्यानंतरच रुग्णास रेफर करावे. बेड उपलब्ध असल्याची खात्री न करता कोणत्याही परिस्थितीत रुग्णांना संबंधित रुग्णालयात अथवा कोविड केअर सेंटरला रेफर करण्यात येऊ नये. रुग्णास मनस्ताप किंवा त्याची गैरसोय होणार नाही याची काळजी संबंधित रुग्णालयांनी घ्यावी असे जिल्हाधिकारी यांनी सांगितले. सदर कार्यपद्धतीनुसारच रुग्णांच्या उपचार पद्धतीबाबत निर्णय घ्यावा. संबंधित रुग्णालयांनी देखील योग्य पद्धतीने रेफर केलेल्या रुग्णांनाच यापुढे रुग्णालयात प्रवेश देण्याची कार्यवाही करावी. सदर प्रक्रियेचे सर्व संबंधितांनी काटेकोरपणे पालन न केल्यास व निर्देशाचे उल्लंघन केल्यास संबंधितांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल असे आदेश जिल्हाधिकारी प्रेरणा देशभ्रतार यांनी दिले आहेत. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.